हां, बोला.
सर नमस्ते, मी तुकाराम बाबा महाराज बोलतोय सांगलीवरून.
हां, बोला.
विषय असा होता सर की आपल्या जिल्ह्यामध्ये एक प्रशिक्षणार्थी एक महिना झाला, आपलं 10 दिवस झाले उपोषणाला बसलेले आहेत.
कोण?
अभिलाल दादा दादा देवरे म्हणून आहेत.
हां.
म्हणजे आपल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये सारपाडा गाव आहे ना, तिथं बसलेले आहेत ते.
हां, हां. ओके.
संगमेश्वरचं मंदिर आहे. 10 दिवस झालं तर त्यांच्याकडे कोणी अन्नत्याग उपोषण केले त्यांनी आता सध्याच्या घडीला, पण त्यांच्याकडे प्रशासक म्हणून कोणी दखलच त्यांची घेतलेली नाही सर.
ओके. बरं, मी माहिती घेतो. कशाच्या बद्दल बसलं तबिलाला तेवढं?
ते काय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जी आहे महाराष्ट्रामध्ये, लाडका भाऊ योजना, त्या योजनेचं मी महाराष्ट्राचं नेतृत्व करतोय पूर्ण.
ओके, ओके. हां. ओके.
आता जे 5 महिने मुदतवाढ भेटली ते आपणच आंदोलन त्या ठिकाणी केलं, तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ते करून दिलं आणि आता पुढे पण ते करायला तयार आहेत. तर त्याच्या अनुषंगाने हे स्वतःच त्यांचं जे 25 तारखेपासून बसलेले आहेत, तर आतापर्यंत त्यांच्या पण कोणी देखील दखलच त्यांची घेतलेली नाही.
ओके. हां.
म्हणजे 10 दिवस झाले सर आता.
बरं, याच्याबद्दल काय बघू, आम्हाला निवेदन वगैरे मिळालंय काय असेल, कारण तो विषय डायरेक्ट बंगल्यावर आहे.
आणि हो, मग
आमच्याकडे तर डायरेक्ट नाही विषय, पण तरी मग आम्ही संबंधित विभागाला कळवून देतो आणि काय कारवाई करता येईल किंवा त्यांचं आमच्याकडनं काही कारवाई झाली आहे का, निवेदन प्राप्त आहे का ते बघून घेतो एकदा मी.
नाही नाही हो, हो. नाही, कारण काय झालं साहेब की तुम्ही जर स्वतः म्हणजे प्रांताधिकारी म्हणून आपण जर स्वतः त्या ठिकाणी लक्ष घातलं तर 100% साहेब ते होऊन जाईल सर त्यांचं. आणि किंवा अधिकारी जर पाठवून दिले तरी पण जरा थोडं बघा, कारण ते परत शिकणार आहेत. 10 दिवस झाले त्यांना कोणी दखलच घेतली नाही त्यांची.
बरं, बरं, बरं. ठीक आहे, घेतो माहिती मी.
म्हणजे आणि आता अन्नत्याग केले त्यांनी, म्हणजे पाणी फक्त पितात ते.
हां. बरं, बरं. ठीक आहे.
त्यांची पूर्ण माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी पूर्ण माहिती पाठवून देतो. मी इथे येणार होतो आता सध्या, आमच्यात एक त्याच्यामुळे थोडं थांबलो, पण म्हणलं आपला नंबर घ्यावा आणि आपल्याशी सांगा.
Yes, yes.
आमचे माळीसाहेब म्हणून एक मित्र आहेत आमचे, प्रांतच आहेत ते पण, मंगळवेढ्याला असतात.
बरं. बरं, बरं.
मी राष्ट्रीय संत गाडगेबाबांचा शिष्य आहे, बागडेबाबा म्हणून आहेत.
हो.
वारकरी संप्रदायामध्ये काम हे नेतृत्व करतोय. तुकाराम बाबा महाराज नाव आहे माझं.
ओके, हो.
सर प्लीज थोडं आपण जरा वेळ काढून त्या बघा काय करता येते सर.
हो, मी घेतो माहिती. हं.
हां, ओके.
हो, हो.
हां, अभिलाल देवरे म्हणून आहे सर.
हो, ओके. लक्ष बहुतेक त्यांनी निवेदन दिलंय, मी माहिती घेतो. हं.
हां, घ्या सर. संगमेश्वर मंदिरामध्ये आहेत आणि थोडं उपोषण सोडण्याच्या दृष्टिकोनातून वाटचाल जर झाली तर फार बरं होईल सर.
हो.
प्लीज करा.
हं, बरं.